नमस्कार. वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व दिले जाते. वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितलेले आहेत की ज्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्राचे नियमाचे पालन केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या नियमाचे पालन केल्यामुळे तुमच्या आरोग्यावर देखील खोलवर परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही जर चुकीच्या दिशेला बसून जेवण केल्यामुळे तुम्हाला अनेक आरोग्याच्या संबंधी समस्या होऊ शकतात. आपल्या शरीरासाठी जेवढे जेवण महत्त्वाचे असते त्यापेक्षा जास्त महत्त्वाचेही असते की योग्य ठिकाणी बसून जेवण करते की नाही. या शास्त्रामध्ये जेवायला बसताना कोणत्या ठिकाणी बसावे याबाबतही सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रामध्ये तुम्ही जेवायला नेमकं कुठे बसलेले पाहिजे याबाबतही सांगितलेले आहेत. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती, यश आणि शुभ परिणाम हवे असतील तर जेवताना योग्य दिशेलाच बसून जेवणे गरजेचे असते. जेवताना योग्य दिशेला बसून जेवल्यामुळे तुमच्या आयुष्यावर खूप सकारात्मकता परिणाम होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिशेने वेगवेगळ्या प्रकारची ऊर्जा असते. जर आपण योग्य दिशेला बसून जेवल्यामुळे जिथे असलेली ऊर्जा आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरते. पूर्व दिशा. पूर्वेकडे तोंड करून अन्न खाल्ल्यास मेंदू तीक्ष्ण होतो, पचन संस्था मजबूत राहते आणि मानसिक ताण कमी होतो. त्यामुळे मेंदूला ऊर्जा मिळते. ही दिशा वृद्ध आणि आजारी लोकांसाठी सर्वात फायदेशीर मानले जाते. ज्या लोकांना पोटाच्या समस्या वारंवार येतात त्यांनी पूर्व दिशेला बसून जेवण करावे. पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला या बसून जेवल्याचे प्रगतीचेच मार्ग मोकळे होतात. वास्तुशास्त्रानुसार व्यवसाय, नोकरी, लेखन, संशोधन आणि शिक्षणाच्या संबंधित लोकांसाठी ही दिशा खूपच शुभ मानली जाते. त्यामुळे व्यवसायात नफा होतो आणि घरात संपत्ती आणि समृद्धीही वाढते. उत्तर दिशा. उत्तर दिशा ही संपत्ती आणि ज्ञानाची दिशा मानली जाते. या दिशेला बसून जेवल्याने बुद्धी तीक्ष्ण होते आणि यश मिळते. विशेषतः तरुणांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी उत्तर दिशेलाच बसून जेवण करावे. या दिशेला बसून जेवण जेवू नका. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा सर्वात अशुभ मानली जाते. दक्षिण दिशा ही यमराजाची मृत्यूची देवता दिशा आहे. म्हणून या दिशेने बसून अन्न खाल्ल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो आणि घरात गरिबी येते, कुटुंबात वाद वाढतात आणि त्यांच्या प्रगतीतही अडथळे येऊ लागतात. विशेषतः ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी या दिशेला बसून अन्न खाणे टाळावे. जेवणाच्या खोलीची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार घरातील जेवणाची खोली नेहमी पश्चिम दिशेला असावी. ही दिशा शुभ मानली जाते आणि या दिशेला बसून अन्न खाल्ल्याने घरात सुख समृद्धी राहते, आरोग्य चांगले राहते आणि अन्न आणि पैशाचीही कधी कमतरता भासत नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.